बेलापूर व्हिलेज स्मार्ट होणार, आमदार मंदा म्हात्रे यांचा पुढाकार. बेलापूर मतदारसंघातील बेलापूर गावाला स्मार्ट व्हिलेज बनवण्याच्या हालचाली जोरात सुरू झाल्या आहेत. या उपक्रमाअंतर्गत पावसाळ्यापूर्वी सर्व कामे पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी या कामांची प्रगती पाहण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत पाहणी दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी कामाच्या वेळेत पूर्ततेवर भर दिला आणि आवश्यक खबरदारी घेण्याचे निर्देश दिले. स्मार्ट व्हिलेज उपक्रमामुळे बेलापूर गावाचे स्वरूप आणि सुविधा सुधारण्याची अपेक्षा आहे.
पाहणी दौऱ्यामध्ये बेलापूर गावाला रामनवमीसाठी उत्सवासाठी मोठा प्लॉट मिळावा, सुशोभीकरण व्हावं, गार्डन आहे, स्कूल आहे, कॉलेज आहे, हॉस्पिटल आहे, या सगळ्या सुविधा बेलापूर गावाला प्राप्त व्हाव्या. त्यासाठी सर्व इथे दुकानं आहेत, दुकानदार आहेत, त्यांनाही चांगली दुकानं मिळावी, रस्ते मिळावे मोठे, यासाठी अधिकाऱ्यांना बोलून आज आम्ही मार्गदर्शन करून डिमार्केशन करायला बेलापूर गावचं सांगितलेलं आहे आणि स्मार्ट विलेजकडे बेलापूर गावाला नेण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. आणि आज संपूर्ण ग्रामस्थांनी या पावसाच्या भर पावसामध्ये दौऱ्यामध्ये सहभाग घेतला आणि आम्ही या कामाला पुढे उत्तेजना देत आहोत.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.